नमस्कार, मी Jyostna. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मग, तुम्हाला व्हिडिओ थ्रू कळालंच असेल की आज घेऊन आले आहे मस्त अशी रेसिपी. आणि रेसिपी पण पनीर बघितल्यावरती तोंडाला मस्त असं पाणी सुटतं, कारण ज्याला कोणालाही पनीर आवडतं त्यांना नक्कीच तोंडाला पाणी सुटतं त्यांच्या, कारण आमच्या घरातही सगळ्यांना पनीर आवडतं. तर आता पनीर खिसते, मग त्याच्या आधी मी बटाटा खिसलेला आहे, उकडून वगैरे खिसून घेतलेला आहे. आणि आता पनीर खिसून ते पनीरचे मस्त असे पराठे बनवणार आहे. तर हा व्लॉग लास्टपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की पनीरचे पराठे कसे आणि झालेत, किंवा तुम्हीही बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की बाबा कसे झालेत म्हणून. तर मी बटाटा आधी उकडून वगैरे घेऊन थंड केलेला आहे, कारण नाहीतर मग एकदम चिकट होतो गरम गरम केल्यावरती. थंड केल्यावरती मग खिसलेला आहे. आणि मग त्यात पनीर पण आपलं म्हणजे कसं आता ज्याच्या त्याच्या फॅमिलीवरती डिपेंड आहे की बा किती वेळ. तर आता हे आम्ही म्हणजे परत अजून कसं की बाबा एकदमच केलेलं आहे. आम्ही नाश्त्याला आणि जेवणालाही ज्याला पाहिजे त्याला मी बनवते. आता हे नाश्ता आणि जेवण दोन्हीसाठी म्हणून जर कोणाला आवडत असेल, नाही तर डाळ भात वगैरे असं बनवलं जातं घरात डेलीमध्ये. तर मग आता पनीर जे आहे ते व्यवस्थित खिसून घ्यायचं आहे, कारण जर आपण हाताने कुस्करलं ना तर ते मोठे मोठे त्याचे कण राहतात, म्हणजे मोठे असे हे राहतात व्यवस्थित असं म्हणजे आपल्याला पराठा हे करताना लाटताना ते मध्ये मध्ये येऊन पराठा हा फाटला जातो. त्यामुळे तर याच्यासाठी पनीर खिसून घ्यायचं आणि बटाटेसुद्धा खिसूनच घ्यायचे. त्याच्यासाठी सुद्धा हीच ट्रिक आहे, कारण जर बटाटे पण नाही खिसले ना तर मोठे जे असतात ते कण व्यवस्थित असं लाटला जात नाही पराठा आपला, त्यामुळे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण बटाटा आणि पनीर हे एकजीव झाले पाहिजेत, तरच ते कसं काय होणार आहे की आपल्याला म्हणजे एक साईडला पराठा, म्हणजे जर पराठ्यात आपल्याला हे बॅटर मिक्स करायचं असेल तर ते दोन्ही पराठा सॉरी आलू आणि म्हणजे बटाटा आणि ह्याचं पनीरचं म्हणजे एकजीव झाल्यावरती ते एकसारखा असा पराठा लागतो. त्यामुळे आता हे पराठासाठी तुम्हाला कोणते कोणते पराठे आवडतात तुमच्या ह्याच्यामध्ये तसे सांगा, की मग त्याच्यावरती मी व्यवस्थित असे व्हिडिओ घेऊन येईल की, आणि मी माझ्याही पद्धतीने मी व्यवस्थितच असे घेऊन येते, कारण मला जसे आवडतात, मी आणि आमच्या घरात जास्त करून पराठे खूप आवडतात, कोणत्याही टाईपचे असो, म्हणजे असं नाही की हेच तेच, पण कोणतेही पराठे खाल्ले जातात आणि आवडतात मेन म्हणजे. आणि आता यात काय केलं, मिक्स केल्यानंतर त्यात सगळे जे मसाले असतात आपल्या ज्या मसाल्याच्या डब्यात जेवढे मसाले आहेत ते टाकायचे आहेत आणि थोडंसं चाट मसाला टाकायचा आहे.
तर मी यात म्हणजे आता तुमच्याकडे जे असतील मसाले ते टाकायचे. मी लाल तिखटमधून बनवणार आहे. तुम्हाला हिरव्या मिरचीचं बनवायचं असेल तर हिरव्या मिरची बारीक किंवा मिक्सरला ग्राइंड करून टाकायच्या आहेत. आता हे आणि कोथिंबीर वगैरे व्यवस्थित टाकून घ्यायचे, कारण कोथिंबीरची टेस्ट येते. हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव केल्यानंतर आता मी पराठा लाटायला घेणार आहे. मग त्याच्यासाठी आधी आपल्याला लागतं ते चपातीचं पीठ. आणि मी चीज हे काढून ठेवते. रिझन काय आहे की बाबा चीज मी मला नंतर कसं कट करून व्यवस्थित भेटत नाही, म्हणजे देणारं कसं आपण, मी एकटीच असते, त्यामुळे मग एकटीला कट करून वगैरे व्यवस्थित घ्यावं लागतं आधीच. मग आता मी चपातीचा गोळा घेते जेवढा पाहिजे तेवढा. आणि मी छोटे छोटे पराठे करत नाही, जसे बाहेर भेटतात ना असे जास्त म्हणजे आता लोडेड पराठा वगैरे असं त्या टाईपमध्येच मी बनवते आणि मला तसेच आवडत. मला ते छोटे वगैरे बनवायला आवडत नाहीत, बनवायलाही आणि खायलाही. हे पराठे जे लोडेड असतात ना, म्हणजे जास्त मसाला असतो वगैरे, तसे पराठे खाऊन बघा तुम्ही, मग सांगा की बाबा आवडतं की नाही म्हणून. आता चपाती घेतली, चपातीचा गोळा घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित साईडने पातळ आणि मध्ये थोडंसं जाड ठेवायचा, कारण जे आपण स्टफिंग भरणार आहोत ते मध्ये राहते आणि साईडने आपण त्याचं व्यवस्थित असं म्हणजे मोदक जसं करतो तसं गोल गोल करायला जातो. त्यामुळे आता जेवढं पाहिलं बघू शकता तुम्ही की मी पराठ्यामध्ये सारण किती टाकलेलं आहे, बॅटर सारण काही म्हणा तुम्ही, तसं खूप सारं मी टाकलं जे आहे आपलं काय म्हणतात बॅटर, ते टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यावरतून चीज टाकणार. आता एका ही एवढी स्लाईस आहे ना, त्याचे मी 2 पराठे बनवणार, कारण अर्धा चीज टाकणार आणि अर्धं दुसऱ्या पराठ्यामध्ये टाकणार. आता त्यातच मी ते चीज टाकायला घेणार, अर्धं टाकायचे आणि तुकडे तुकडे करून टाकायचे आहेत. आणि खाली पण म्हणजे आता जे मसाला ठेवला ना आपण बॅटर, त्याच्यावरती आधी थोडंसं पीठ असतं आपण लाटताना जे राहतं ते पीठ, नंतर आता याच्यामध्ये चीज टाकल्यावरती पण आपण थोडंसं पीठ असतं ना आपलं जे पिठीला वापरतो ते भुरभुरायचं आहे. त्याच्याने रिझन हे की ते भुरभुरल्यावरती चपातीचं जे पीठ आहे ते ना चिकट जे असतं ते चपाती लाटताना व्यवस्थित आपल्याला जर पराठा लाटताना ते चिटकून राहतो, म्हणून त्याच्यावरती पीठ भुरभुरायचं. पीठ भुरभुरलं ना की ते व्यवस्थित असं म्हणजे चिकटत नाही. हे चीज पण चिकटून जातं, तुम्हाला तर हे कळतंच की असं नाही. आणि जे बॅटर असतं, जर चीज नसेल टाकायचं तर बॅटर पण चिकटतं, म्हणून वरच्या पिठाला वरती पिठी टाकूनच ते व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित गोळा तयार केल्यानंतर असं म्हणजे पॅक करायचं आहे व्यवस्थित वरतून.
तुम्ही बघाच व्हिडिओमध्ये की बघ कसा. आणि नंतर आता याच्यावरून मी पीठ टाकणार आहे आणि व्यवस्थित पीठ जास्त टाकणार, कारण व्यवस्थित साईडने कसं फुटतो कधी कधी म्हणून. मग आता हे पीठ टाकून मी असं करते, कारण जे बॅटर आपण टाकलेलं आहे ते सर्व बाजूनी पसरतं. आता हे एवढं मोठं मी हातानेच करते आधी आणि नंतर मग आता मी लाटणार तो पराठा व्यवस्थित. थोडंसं पीठ जास्त झालेलं आहे, पण ते कसं साईडने नंतर निघून जातं पीठ किंवा लाटण्याच्या ह्याच्यात येऊन. आणि तुम्ही म्हणाल की तुम्ही एवढं कसं लेंदली व्हिडिओ वगैरे, कारण कसं एक डिटेलमध्ये सांगायचं म्हटलं तर थोडंसं वेळ लागतो किंवा व्हिडिओही मोठा होतो. आता तुम्ही बघू शकता की पराठा माझा अजून हे नाही झालेलं आहे. तिथे ते कसं एक साईडला बॅटर जास्त झालं तर ते दिसून येते, पण पराठा माझा असा फुटत नाही किंवा काय हे होत नाही, व्यवस्थितच असा होतो. त्याची थिकनेस आहे ती मी एवढीच ठेवते, जशी आता तुम्हाला दिसेल तेवढीच माझी थिकनेस असते पराठ्याची. कोणताही पराठा बनवते मी तरी त्यात माझी थिकनेस ही एवढीच असते. असं हे नसतं की बाबा हां पातळ खूपच म्हणजे असं हे मी बाहेर जसं बनवतात ना तसंच मी बनवते, त्यामुळे एवढी थिकनेस असते माझी पराठ्याची. मग आता याच्यावरती ते तवा गरम झालेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तुपात मी बनवते. तुम्ही कोणतंही तेलात जरी बनवलं, बटरमध्ये बनवलं तरीसुद्धा चालेल. तवा तापलेला आहे, आता त्यात मी हा पराठा म्हणजे तव्यावरती पसरवणार आहे, व्यवस्थित म्हणजे टाकणार आहे. आणि दोन्ही साईडने पराठे आहेत ना व्यवस्थित आणि टाईम घेऊन पराठा नुसतं वर गॅस फास्ट करून जळवायचं नाही आहे, मीडियम गॅसवरती व्यवस्थित सर्व बाजूंनी पराठा भाजून घ्यायचा आहे. कारण पराठा व्यवस्थित भाजला ना तो क्रिस्पी पण होतो, वरचं जे चपातीचं आवरण येतं ना ते पण मस्त असं क्रिस्पी होतं आणि ते पराठा खाताना खूप मेन म्हणजे टेस्ट लागते. म्हणून याच्यासाठी पराठा दोन्ही साईडने व्यवस्थित क्रिस्पी असा होऊ द्यायचा आहे. त्याच्याशिवाय पराठा म्हणजे हे काढायचं नाही तव्यावरून, दोन्ही साईडने जे काही असेल जे तुम्ही करताय ते पराठा दोन्ही साईडने तुम्ही तव्यावरती बघू शकता किती मस्त असं क्रिस्पी आणि तूप पण व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आणि आता मी प्लेटमध्ये सर्व करते. अर्णवला हा पराठा द्यायचा आहे खायला. मग आता हा अर्णवला पराठा देणार आहे खायला, तर त्यासाठी मी सॉस आणि दही दोन्हीसुद्धा ॲड करणार आहे. ते छोटे जे हे आहेत ताटातच, तिथे मी सॉस आणि दही देणार आहे. जर तुम्हाला आता त्याला मस्त असं पराठा आणि दही खायला देते आणि त्याचे रिॲक्शन खूप छान असतात आणि त्याला खूप आवडतात हे असे पदार्थ पण. ऑल इन वन असं काही नाही आहे, त्याला सगळं ते खातो. एनी म्हणजे काही जेही देईल ना बनवलेलं घरात ते सर्व खातो. आता ते गरम खूप होता त्यामुळे.
तो सांगतोय पण आता बघा मला की बघ खूप छान आणि टेस्टी झालेला होता म्हणून. तर चला मग, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.